श्री संतान गोपाल स्तोत्र मराठीमध्ये. श्री गणेशाय नमः. प्रथम वंदन गणपतीला, जो विघ्नांतक म्हणून वर्णियेला, पूर्ण करो काव्यरचनेला संतान गोपाल स्तोत्राचिया. लक्ष्मीचा जोपती कमळापरी नेत्र शोभती, देवकी सूत म्हणून ख्याती त्रिभुवनी जयाची. त्या हरिसी माझे नमन, जो असे मधुसूदन, कृष्णासी माझे नमन सूत्रप्राप्ती भावया. वासुदेवासी माझे वंदन सूतप्राप्ती व्हावी म्हणून, गोपाल जो नंदनंदन यशोदा अंकी खेळतसे, आम्हास पुत्र व्हावा म्हणून करीतसे वासुदेवासी नमन. देवकी सूत गोविंद मुनिजन जयासी वंदिती. जो गोपाल बालमनोहर अच्युत असे कमलावर, यदुश्रेष्ठ कृष्ण मजवर पुत्रवरद कृपा करो. पुत्रकामेष्टीचे फल कमलनयन जो विमल, कमलापती सुकोमल देवकी नंदन त्या नमन. हे पद्मापते पद्मनयना पद्मनाभा जनार्दना, वासुदेवा श्रीशा मोहना पुत्र देई मजलागी. जो यशोदेच्या अंकी लोळत मुनिवृंद जासी वंदित, आम्हासी पुत्र लाभार्थ अच्युत हो प्रसन्न. श्रीपते देवाधिदेवा दीनदुःखहरणा माधवा, गोविंदा जनार्दना मज द्यावा सत्पुत्र कृपा प्रसादे. तू भक्तांची इच्छा पुरविसी, भक्तांचे रक्षणही करिसी, रुक्मिणी वल्लभा कृष्णा मजसी प्राप्त व्हावा सुपुत्र. रुक्मिणीनाथा सर्वेशा भक्तकल्प प्रद्युमा पद्माक्षा, पुत्र द्यावा ही आशा शरण मी तुझ आलो. देवकी सुता वासुदेवा जगतपते गोविंदा माधवा, तनय मज उत्तम द्यावा शरण मी तव चरणी. वासुदेवा तुझ जगवंदिते पुरुषोत्तमा कृष्णा श्रीपते, शरण आलो तव पदांते पुत्र देई मज लागी. हे कमलाक्षा कमलनाथा सदया कारुणिका आता, शरण येता तव पदा पुत्र देई मज लागी. लक्ष्मीपते कमलनाथा तू त्रिभुवनाची महाशोभा, मनुवंदिता शरण येता पुत्र देई मज लागी. तूच कार्य आणि कारण, बुध आणि सुखद पूर्ण, वासुदेवा तुझ नमन, पुत्र देई मज लागी. राजीव नेत्रा रावणारे, श्रीरामा कवे हरे, तव चरणी चित्तसारे, पुत्र देई मज लागी. आम्हासी पुत्र मिळावा म्हणून भजता वासुदेवा, रमापते जगतपते माधवा, पुत्र देई मज लागी. तुवा गोपींचा गर्व हरिला, त्यांचा वस्त्र समूह हरिला, जगतपते वासुदेवा मला सुपुत्र आता देई रे. हे यदुनंदना मुनिवंदिता, रमापते वासुदेवा मुकुंदा, इच्छा पुरवी शरण येता, पुत्र देई मज लागी. वासुदेवा मज देई सुत, माधवा मज सुत देई, श्रीकृष्णा मज वत्स देई, महाप्रभो कृपा करी. श्रीकृष्णा मज अपत्य देई, राघवा मज आत्मज देई, भक्तमंदार तनय देई, नंदनंदना कृपा करी. जगतपते वसुदेव सुता, गोविंदा कमलनाथा नाभा, मुकुंदा मुनिवंदिता, कृष्णसुता मज देई. मज आश्रयन असे अन्य, तूच एक शरणस्थान, स्त्री आणि पुत्र देऊन धन्य करी मज लागी. यशोदेचे स्तनपाशन करीतसे जो यदुनंदन, कपिलाक्षा हरिसी वंदन, पुत्र लाभार्थ मी करी. देवेशा नंदनंदना, प्रभो मज देई नंदना, श्री आणि पुत्रदाना, रमापते मज द्यावे. श्रीपुत्राणी पुत्रासवे, श्री वैभवही मज द्यावे, दीनवचना मचे ऐकावे, श्रीपते माधवा. गोपाला बाला गोविंदा, रमापते वासुदेवा सुखप्रदा, वैभवासव पुत्रसंपदा द्यावी हो मज लागी. मी जे फळ इच्छिले ते पाहिजे मज दिदले, यदुनंदना धन्य झाले, मम जीवन करी असे. रामा भक्त चिंतामणे, कल्पवृक्ष तुझसी म्हणणे, मजला संपदा पुत्र देणे, प्रार्थना ही माझी. आत्मज पुत्र द्यावा, आनंदप्रद तनय व्हावा, रघुनंदना कुमार द्यावा, विनंती ही तुझ लागी. संतान गोपालासी वंदन, भक्त कामदात्यासी नमन, गोविंदाच्युतासी वंदन, आम्हा पुत्र भावया. अकारयुक्त गोपाला, श्रीयुक्त यदुनंदलाला, श्री क्लीमयुक्त देवकी पुत्राला, यदुनायका वंदन. वासुदेव मुकुंद अच्युत, ईश्वर माधव नामस्मरत, कृष्णा तूच रमानाथ, तनय देई मजलागी. राजीव नेत्रा हरे गोविंदा, समस्त कामना वरप्रदा, कपिलाक्षा प्रभो सदा सुपुत्र मी असावे. अब्ज पद्मनभापरी कांती शोभते शरीरी, तो रमानायक सर्वावरी वरदान देतसे. नंदबाळा धरापाळा गोविंदा यदुकुळ बाळा, रुक्मिणी वल्लभा मला तनय देई श्रीकृष्णा. दासांसाठी कृपा मंदार, मुकुंदा माधवा दामोदर, कृपा करी रे मजवर, पुत्र देई पुंडरीकाक्षा. यदुनायका पद्मेशा, नंद यशोदेशी तू आशा, कृष्णा श्रीधरा परमेशा, पुत्र देई मजलागी. आमची इच्छा पुरवा रमापते कृष्णा वासुदेवा, जगतपते आम्हासी द्यावा सत्पुत्र भगवंता. तू लक्ष्मी हृदय प्रियकर, सत्यभामापती सुंदर, तनय देई रुक्मिणीवर, प्रभो विनंती ऐकावी. चंद्र सूर्य तुझे नेत्र, तूच माधव अतिपवित्र, द्यावा आम्हासी सत्पुत्र पुंडरीकाक्षा विनंती. तू करुणा मूर्तिमंत, ब्रह्मा तव पूजा करीत, देवकीचा तू प्रियसुत, मजला तू दे सूत देई. देवकी सुता श्रीनाथा, वासुदेवा जगता पाळिता, सर्व इच्छांचा पुरविता, तनय देई मजलागी. तूच गंभीर भक्त मंदार, तूच माधव अच्युत शंकर, गोपबालकांचा प्रियकर, पुत्र देई मजलागी. वासुदेवा ईश्वरा श्रीपते, तूच रक्षितोसी भक्तांते, तूच प्रभू अखिल जगाते, तनय देई मजलागी. तूच जगन्नाथ रमानाथ, दयानिधी भूमिनाथ, वासुदेव सर्वनाथ, तनय देई मजलागी. हे श्रीनाथा वासुदेवा कृष्णा, शरण मी तव चरणा, कमलनयना कमलवदना, पुत्र देई मजलागी. दासमंदार तू गोविंद, भक्त इच्छा पूर्णप्रद, तुझसी मी शरणागत, पुत्र देई मजलागी. गोविंद पुंडरीकाक्ष, रमानाथ दयादक्ष, तूच महाप्रभू प्रत्यक्ष, सूत दे मज शरणागता. श्रीनाथ कमलपत्रनयन, गोविंद मधुसूदन, तव भक्त मी हे जनार्दन, पुत्र लाभ मज देई. अंगुली अन्न स्तनी ठेवून, करी एक स्तनपान, जननी मुखासी करी अवलोकन, ऐसा मुकुंद स्तवीतसे.
हे प्रभा पद्मलोचन, मागतो मी पुत्र संतान, तुझ मी आलो शरण, मज देई तनया ते. हे मुनिजन वंदित, पुत्रलाभ मी प्रार्थित, जगत्पते मज होवो प्राप्त इष्ट जे संतान. श्रीपते वासुदेव जगन्नाथ, देवेंद्र तव पूजा करीत, पुरुषोत्तमा मजसी सुत, कृपानिधे तू देई. तू यशोदेचा प्रियनंदन, मज देई पुत्र संतान. हे हरे कृष्ण जनार्दन, शरण मी तुझ लागी. तूच राम कौसल्यासुत, गोविंद वासुदेव जगन्नाथ, मजला देई सुंदर सुत, सुलक्षणी दीर्घायु. पद्मपत्राक्ष तूच विष्णु माधव, गोविंद वामन तू केशव, सीता प्राणनाथ तू राघव, तनय द्यावा मजलागी. हे कमलाक्षा मुनिवंदिता, कृष्णा देवेंद्र सुशोभिता, श्रीराम लक्ष्मणाग्रज श्रेष्ठा, तनय देई मजलागी. दशरथासी तू प्रिय, सीतानायक सदहृदय, देई आता मज तनय, श्रीरामा शरण मी. पूर्वी ज्यापरी विभीषण केलेसी लंका प्रदाना, देवी आम्हा तव शरणा, तनय देई राघवा. तुझे पद्मसदृश चरण करितो वारंवार स्मरण, राघवा सीता प्राणरक्षण, तनय द्यावा मजलागी. रामा मज इष्ट वरदान, की प्राप्त व्हावे पुत्र संतान, तुझ वंदी ब्रह्मा कमलासन, तुझ शरण मी असे. रामा राघवा लक्ष्मण प्रिया, सीताराम भक्त सदया, दशरथात्मजा पुत्र द्यावया, प्रसन्न होई मजलागी. देवकीच्या उदरी जन्मला, यशोदेने जया वाढविला, कृष्णा माधवा गोपाला, तनय देई मजलागी. कृष्णा माधवा रमावरा, वामना अच्युता शंकरा, गोपबालक प्रियकरा, पुत्र द्यावा मज प्रभो. तू महाधन्य गोपरक्षिता, तू वासुदेव जगत्पिता, मजला तव शरणागता, पुत्र संतान देई तू. हा देवकी नंदन मज सुत, देवो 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 प्रार्थित, देवे देवो तनय सुगत, देवो देवो मज लागी. श्रीपती जो राघव, रामचंद्र जो सीताधव, मजसी पुत्र संतान संभव, करी रे मन्नाथा.
वासुदेवासी असे प्रार्थना, सीतानाथासे प्रार्थना, कुमारनंदन मम जीवना पुत्रवंत करावे. नमस्कार हे मधुसूदन, आलो मी तुझ शरण, पुत्र देई वंशविस्तारण, पुत्र देई पुत्र देई. माधवा अच्युता कंसारे, शरणालो मुरारे, अभीष्टसूत देऊनी हरे, धन्य करी मज लागी. मी तुझ आलो शरण, सूर्य आणि रोहिणी रमण, जोवरी असतील संपूर्ण, सूतासी मम आयुष्य दे. प्रभो कृष्णा देवकी सुता, तनय मज देई आता, विद्या बुद्धी आणि संपदा, नित्य राहो त्याजवळी. हे पद्मनेत्रा कामप्रदा, पुंडरीकाक्षा मुकुंदा, नतमी तुझिया पदा, सूत देई मज लागी. हे स्वामी तव चरणी, शरण इच्छा धरुनी मनी, सूत लाभार्थ करी विनवणी, पुत्र देई मज लागी. भगवंता रामा माधवा, कामदा कृष्णा केशवा, मज सुलक्षणी सूत बाबा, ऐसी विनंती तुझ लागी. तनय देई गोविंदा, कमलापते मुकुंदा, शरण हे तव पदा, कमलनयना जगत्प्रभो. तू पद्मेचा पती पद्मनयन, माधवा प्रद्युम्न तव नंदन, आलो मी तुझ शरण, पूत देई मज लागी. हाती शंख चक्र पद्मगदा, शांगपाणी गोविंदा, कृष्णा नमन तव पदा, सूत देई मज लागी. रमानाथ नारायण, तुझ वंदी पद्मा चिरंतन, हे राजीव पत्रलोचन, सूत देई मज लागी. रामा राघव वसुदेव नंदना, रुक्मिणी प्राण जीवना, नारदादी वंदित चरणा, पुत्र देई मज लागी. देवकी सुता गोविंदा, जगतपते वासुदेव सुखप्रदा, गोपबालक्य प्रख्या सदा, पुत्रवंत मज करी. गोविंदा तुझ मुनिवंदिती, रुक्मिणी प्रेम करी अती, तुवा उचित मजप्रती, सूत द्यावा सुलक्षणी. गोपिकांनी जी कमळे, अर्पिले प्रेम भावळे, तू तुवा आदरिली प्रेमळे, सूत देई मज लागी. रमा हृदयरूपी कमळ, तेथे रमसी तू लोल, मजसी कृपेने तू बाळ, प्रदान करी कामदा. वासुदेवा रमानाथा, दासांसी मंगलांचा दाता, मजला तनय देयाता, कृपावंत होनी. तू सर्वांचे करिसी कल्याण, गोविंदा मूर प्राणहरण, तूच स्तविती मुनिजन, पुत्र देई मज लागी. मुकुंदा पुत्रदानी ईश्वरा, रुक्मिणीच्या प्रियकरा, मजवरी आता कृपा करा, तनय देऊनी सुंदर. पुंडरिका परी तव नयन, गोविंद तुझे नाम धन्य, जगत तव पदी शरण, पुत्र देई मज लागी. वासुदेवा तू दयानिधी, मुकुंदा तव चरणारविंदी, साधूंची लागते समाधी, पुत्र देई मज लागी. पुत्र संपदेचा तू दाता, देव पूजिती तुझ गोविंदा, तुझला वंदितो मी सदा, पुत्र लाभ मज द्यावा. देवा तू करुणानिधी, गोपींची तू भावसमाधी, मुरारे तुझ नमनाधी, पुत्र देई मज लागी. तुझ रमेशा ते वंदन, रुक्मिणी प्रिया ते नमन, मज देई पुत्र संतान, गोपबालक नायका. लक्ष्मीवरी तव नित्यप्रीती, वासुदेवा नमितो तुझ प्रती, शेषशायी रंगशायी ख्याती, नमन तुझला पुत्रदा. रंगशायी रमानाथा, माधवा तू मंगलप्रदा, गोपबालकांचा तू नाथ, संतान देई मज लागी. हे राघवा मी तव दास, तू दिनांचा कल्पतरू खास, सूत देई मज विश्वास, अढळ असे तुजवरी. हे यशोदेच्या तनया, आभिष्ट मजला द्यावया, प्रसन्न होई रे सदया, तनय देई मज लागी. गोविंदा तू देव मत्प्रिय, देई रे मज तनय, वासुदेवा करी सूत सोय, जगताचा तू सोयरा. नीतिमान धनवान पुत्र, विद्यावंत ख्याती सर्वत्र, तुझिया कृपेचा तो स्रोत, इंद्रसखया माधवा. हे स्तोत्र नित्य म्हणेल, तो सत्पुत्र संपन्न होईल, वासुदेवाची कृपा लाभेल, सुखसंपन्न होतसे. नामजप करुनी नित्य, स्तोत्र म्हणावे अगत्य, ऐश्वर्य राजसन्मान प्राप्त होईल तुम्हा निश्चये. लक्ष्मी केशव संवादात वासुदेवे हे स्तोत्र संस्कृत, उपदेशिले संतानप्रद, संतान गोपाल नामाने. मराठीच त्याचा अनुवाद, दिवाकर करी करी संवाद, इष्टपुत्र व्हावा प्राप्त, विष्णुभक्ता कारणे. अनंतसुत दिवाकर घैसास उपनामे साचार, श्रीकृष्णाचा प्रियकर, रचना करी स्तोत्रासी. इति ओवीरूप संतान गोपाल स्तोत्रं संपूर्णं. श्री स्वामी समर्थ.